गरिबांचा फ्रीज हा गरीब कुटुंबातील माठाला समजला जातो, अशी सर्वसामान्यात म्हण आहे. आता एप्रिल महिन्यात कडक उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे. त्यात आता प्रत्येकाच्या घरी फ्रीज, एसी लावण्यास सुरुवात झाली आहे. याच उष्ण ऋतूत थंड पाण्याची मोठी गरज असते. उन्हाने जीव लाही लाही झाल्यास पोटात थंड पाणी पिल्यास खूप बरं वाटतं. अशा परिस्थितीत मजूर कामगार लोकांना महागडे फ्रीज विकत घेण्याची त्यांची कुवत नसते. मग माठ आणून तोच त्यांचा फ्रीज असतो. मात्र या जुन्या पारंपरिक माठासोबतच आता शहरात परराज्यातील सुंदर नक्षीकाम केलेल्या लाल माठाची आवक आली आहे. यात अकोला येथील पारंपरिक व्यावसायिकांनी amravati शहरात माठ विक्रीला रस्त्यावर आपली दुकाने थाटली आहे. ही माठ गुजरात, कलकत्त्यासह इतर राज्यातून आणून विक्री केल्या जात आहे. रस्त्यावरच काही मजूर, कलाकार, महिला माठाला रंग देत आहे. त्यावर सुंदर नक्षीकाम सुद्धा करीत आहे. या माठाला amravati शहरातील नागरिकांनी पसंतीही दिली आहे. मात्र कोरोनाचे सावट या माठ विक्री व्यावसायिकांवर सुद्धा झाला आहे. कोरोनाच्या प्रादुर्भावात माठाची विक्री जशी पाहिजे तशी होत नाही. त्यात किमतीही घसरल्या आहे. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा असा प्रश्न या माठ विक्रेत्यांवर आला आहे. या माठ विक्रेत्याच्या सुंदर नक्षीकाम केलेल्या सुंदर आकर्षक माठाबाबत विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी
वाले.
मैं इधर ही रहता अभी, अकोला रहने वाला है।
हाँ हाँ. ते हो.
ये आते हैं दिल्ली से, गुजरात से, कलकत्ता से, कुंडी साहब है कलकत्ता का, ये अलग अलग जगह से आते हैं।
अच्छा.
तो कर रहे, मैं छोटा से ही कर रही, इसमें ज़्यादा नहीं रहता भैया। देखो टूट फूट करके 5, 6, 10 रुपये रहता एक में।
अच्छा.
अब तो हमारा टूट फूट ही ज़्यादा हो जाता, क्या पेट के लिए करना पड़ता।
क्या अभी कोरोना है तो ग्राहकों की क्या डिमांड है? हर साल की सर की डिमांड है या फिर कम हुआ?
करने के लिए देखो हर साल का जैसा ये साल नहीं है, अगले साल भी डूब गया मटका का सीजन में, ये साल भी वैसे ही 5 बजे के बाद धंधा होती है, 5 बजे के बाद तो लॉकडाउन चालू है, गिराक भी नहीं आते, कोई भी नहीं है।
अच्छा.
दिन में 10-15 बिकता अभी। ये साल बहुत नुकसान का अंदर ही है।
क्या गिराक क्या मोल भाव क्या करता है, आपको क्या पुरता है?
मोल भाव तो बहुत करता भैया, 150 जो मांगता वो 100 बोलता, ठीक है, मोल वाल बहुत करता वो लोग। टूट फूट होता है भैया, कम से कम 100-200। नसीब अच्छा रहेगा तो कम फूटता, नसीब खराब रहता तो बहुत फूट जाते गाड़ी में।
राहुल टेकाडे यांचा हा विशेष वृत्तांत.